आजच्या कार्यक्रमाविषयी प्रतिक्रिया द्यायची असेल तर याच्यासाठी शब्द कमी पडतील, कारण या शाळेच्या जे शिक्षक वर्ग आहेत, सावित्रीबाई फुले यांच्या ज्या लेखी आहेत त्यांनी खूप मेहनत आणि परिश्रम घेतलेले आहेत. त्यासाठी त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो पालकांतर्फे. काय आणि यांची मुलांसाठी नेहमी काही काही ना काही सतत कार्यक्रम चालू असतात आणि विविध उपक्रम चालू असतात, त्यासाठी ते प्रयत्नशील असतात आणि त्यांना यश पण मिळतं. काय धन्यवाद.
सर, मी पालकांची प्रतिनिधी म्हणून माझा आज नेमणूक केलेला आहे इथं आणि पालकांच्या वतीने मी सर्वांचे खूप फार फार धन्यवाद मानते. भगवती विद्या मंदिर या शाळेचे खूप खूप धन्यवाद आहे आणि त्यांनी उत्तम प्रकारे हा कार्यक्रम सादर केला आहे. कोरोना काळानंतर मुलांना जे गॅप पडला आहे 4-5 वर्षाचा, त्यानंतर अचानक एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम केला त्यांनी. त्यांचे अतोनात कष्ट आहे यामागे आणि सुंदर प्रकारे त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या मागचे कष्ट दिसत आहेत. अक्षरशः 1-2 महिन्यापासून त्यांनी हे कार्यक्रम अरेंज करण्याची धडपड चालू आहे त्यांची. सगळे शिक्षकवृंद, अक्षरशः त्यांचा अखंड परिवार ह्याच्यामध्ये कार्यरत आहे. त्यांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. आणि शाळेचं कौतुक करण्यासारखंच आहे. शाळेमध्ये खूप खूप कार्यक्रम राबवले जातात, अक्षरशः पर्सनली मुलांवर लक्ष दिलं जातं. याबद्दल कौतुक करण्या तेवढं थोडंच आहे त्यांचं. त्यामुळे भगवती शाळेचे खूप खूप धन्यवाद. सगळ्या पालकांच्या वतीने मी आज त्यांना खूप खूप धन्यवाद सांगते, आभार मानते. अक्षरशः कार्यक्रम सुरू असताना त्यांचं ऊर भरून आलं की माझे लेकरं आज काय करतात. एवढ्या दिवसानंतर प्रत्येक कार्यक्रमामध्ये मुलांचं एक कौतुक बघण्यासारखं, जे आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येतंय तसं आज त्या मॅडमच्या डोळ्यात आम्ही पाणी बघितलं अक्षरशः त्यांच्या मुलांचं कौतुक बघून.
प्रत्येक प्रत्येक मुलांच्या माता बनतात त्या.
हे फक्त आमचे नाही, हे त्यांचे मुलं आहेत की जे ते घडवत आहेत. एक चिखलापासूनचा गोळा असतो, त्याला जो आकार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आई वडिलांनी एवढंच त्यांनी गुरु एक आहेत, त्यांनी त्यांचं जे काम करतात त्यांनी, याबद्दल खरंच त्यांना हॅट्सऑफ आहे आणि खूप खूप धन्यवाद, आभार त्यांचं. त्यांनी पालक प्रतिनिधी म्हणून जे मला नेमणूक केली आज इथं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांचा. आणि सर्व पालकांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार मानते, धन्यवाद देते त्यांना. मॅडम खूप कौतुकास्पद काम केलेलं आहे. त्यांच्या जे लेखी आहेत, ह्या ज्या परिवाराच्या लेखी आहेत, भगवती शाळेच्या ज्या लेखी आहेत, ह्या फक्त ही एक लेख नाही, त्यांच्या घरच्या दोन लक्ष्म्या आहेत. त्या लक्ष्म्या सुद्धा अतोनात माणसांच्या बरोबरीने काम करतात ह्या शाळेसाठी. मुलांना अक्षरशः त्यांचे छोटे मुलं आहेत, त्या मुलांना सांभाळून, हे घर सांभाळून, शाळा सांभाळून सगळं करतात. ह्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद आणि आभार आहे त्यांचे. Hats off.
माझा मुलगा चौथीमध्ये आहे आणि सर्व शिक्षकांनी खूप या गॅदरिंग करता एक महिन्यापासून परिश्रम केलेले आहे. त्यांच्या अतोनात कष्ट आहे आणि सर्व कार्यक्रम, सर्व गाणे, सर्व काही खूप चांगले झालेले आहेत. आम्हाला पालकांना खूप खूप त्यांचं हे वाटते आणि सर्व शिक्षकांचं मी खूप कौतुक करते आणि त्यांचे खूप या पाठीमागं कष्ट आहे आणि या शाळेला मी खूप खूप धन्यवाद देते.
प्राध्यापक अंकुशराव गायकवाड, विशारद कोचिंग क्लासेस संचालक.
जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, नारी शक्ती आपण असा जय जयकार करतो. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त तुम्ही बघितलं असेल की या शाळेतील शिक्षिका यांचा सहभाग होता आणि त्यांनी परिश्रम घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण पार पाडला. विशेषतः वरारूपम हे जे त्या ठिकाणी नृत्य झालं, कर्नाटकाचं जे त्या ठिकाणी सांस्कृतिक म्हणता येईल आणि ते अत्यंत महत्त्वाचं असं आणि व्यवस्थितरित्या ज्याचं वन्स मोर पालकांनी परत एकदा ते सादर करायला लावलं, अत्यंत उत्तम असं ते एक नृत्य होतं. आणि बघितलं असेल तुम्ही भाषणामध्ये मॅडमचा आवाज बसला, तो आवाज बसला नाही, तो सर्व आवाज या नृत्यामध्ये उतरलेला दिसून येतोय. त्यांचे कष्ट त्या नृत्यामध्ये उतरले आणि तो आवाज त्यांचा त्या ठिकाणी पूर्णपणे दिसून येत आहे. त्यांच्या भविष्याच्या वाटचालीस त्यांना शुभेच्छा. शाळा भरभराटीस होस आणि असेच कार्यक्रम वेळोवेळी भविष्यात अजूनही वार्षिक स्नेहसंमेलन चांगल्या पद्धतीने साजरे व्हावेत अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भगवती विद्या मंदिर या शाळेमध्ये सहशिक्षक म्हणून काम करते. आमच्या भगवती विद्या मंदिर या शाळेमध्ये आता गेले 7 वर्षापासून आम्ही हे स्नेहसंमेलन साजरं करतो आणि तेवढ्याच उत्साहामध्ये हे फर्स्ट टाइम आहे सर की आम्ही इथे साजरं केलं आहे हे, नाहीतर आम्ही आमच्या स्कूलच्या ओपन याच्यामध्ये एरियामध्ये साजरं करतो सर. तिथंही तेवढ्याच उत्साहाने आणि इथंही तेवढ्याच उत्साहाने आमच्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थितरित्या साजरं केलं आहे सर. आणि आता शेवटी पालकांच्या ज्या प्रतिक्रिया असतील सर, त्या आम्हाला अभिप्राय आहे की ओके, आम्ही आमच्या पद्धतीने जसा प्रयत्न केला आहे सर तसा.
आजची थीम काय होती मॅडम?
आजची थीम मोबाईलची होती सर.
नाही, आपली गॅदरिंगची.
आपण हां, झेप घेरे पाखरा.
आजचे कुठले कुठले कार्यक्रम झाले गाण्याचे?
गाण्याचे वराहरूपम झाला, परत आमचा आर्मी सॉन्ग झाला सर, आणि छोट्या मुलांनी शिवतांडव झाला सर, परत छोट्या मुलांमध्ये झाला सर, आपलं पाण्याचं महत्त्व सांगितलं आम्ही, परत छोट्या छोट्या मुलांसाठीचे पूर्ण कार्यक्रम झाले आणि मोठ्या मुलांचे पण झाले सर.
आजचे गेस्ट कोण आले होते सांगा?
कुंदवाडीचे राजपूत सर आणि त्यांच्याऐवजी दुसरे त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले होते. तसेच अनेक जेवढे इंग्लिश मिडियम आमच्या परिचयाच्या शाळा आहेत त्या सर्व शाळेंचे प्रिन्सिपल, संस्थापक, शिवाय शाळे जे अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर संस्थेअंतर्गत जेवढ्या काही आपल्या शाळा येतात त्या सर्व शाळांचे अगदी 15 आपल्या ह्याच्या औरंगाबादमध्ये 15 आहेत संस्थेचे मुख्याध्यापक, ते सर्वजण इथे आलेले आहेत आणि सर्वांनी येऊन इथे कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिलेला आहे आणि आमचा कार्यक्रम पूर्ण होण्यासाठी सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलेला आहे.
आपल्या शाळेचा ॲड्रेस काय?
सर, आपली शाळा N2 CIDCO N2मध्ये येते, शनी मंदिर कमानीजवळ.
आपल्या शाळेचं नाव सांगा.
विद्या मंदिर, सिडको N2, Shani मंदिर कमाल, छत्रपती संभाजीनगर.